महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलं. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात ते बोनसचे पैसे येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांच्या दिवाळीच्या
तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये 3000 रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच काही निवडक महिलांना आणि तरुणींना 2500 रुपयांची अतिरिक्त रक्कमही मिळणार आहे.
आता त्याचं इथं आपण क्लिक करणार आणि सकाळी 8 वाजता या सगळ्यांच्या खात्यात पैसे जाणार. सगळ्यांच्या पैसे आलेत, कुणाचे राहिले असतील त्या बहिणी पण वंचित राहणार नाहीत, हा शब्द तुमच्या भावाचा आहे.
उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधकांच्या भूलथाप्याला बळी पडू नका. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत.
अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, लाडक्या बहिणींना चांगलीच ओवाळणी मिळते 3000 आणि त्यानंतर काही निवडक महिलांना 2500, काय अधिक माहिती?
नक्कीच दिवाळी सणाच्या निमित्ताने लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांना 3000 रुपयांचा बोनस जारी करण्यात येणार आहे आणि या बोनसची रक्कम ही नियमित मिळणाऱ्या 1500 रुपयांव्यतिरिक्त अतिरिक्त असणार आहे. या व्यतिरिक्त 2500 रुपयांना जी रक्कम खात्यात जमा होणार आहे ते ऑक्टोबर महिन्याच्या खात्यात 5500 रुपये एवढी रक्कम येणार आहे. आता दिवाळीचा बोनस फक्त लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांनाच मिळणार आहे. तर या पात्रतेचे जे निकष आहे ते त्या पुढील प्रमाणे असे आहेत की महिलेचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत असायला हवं. योजनेचा लाभ कमीत कमी 3 महिन्यांपर्यंत घेतलेला असेल तरच तुम्हाला हा बोनस मिळेल. त्याबरोबरच महिलांचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असले पाहिजे. या अटीची पूर्तता केलेल्या महिलांनाच 3000 रुपयांचा बोनस मिळणार आहे आणि ही रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आणि या संदर्भात आता एकंदरीत महिलांची दिवाळी आणखीन गोड झाल्याचं आता सांगितलं जातं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश. लाडक्या बहिणींची दिवाळी ही चांगली व्हावी, गोड व्हावी यासाठी लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनसही मिळणार आहे आणि त्यासाठीची खास तजवीज करण्यात आली आहे. 3000 रुपयांचा बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. तर दिव्यांग महिला आणि एकल मातांना त्यात आणखीन अतिरिक्त 2500 रुपये मिळणार आहेत.
म्हणाले कोणीतरी आता अफवा पसरवली आहे, निवडणूक आयोगाने म्हणे की स्थगित केली. निवडणूक आयोगाने काय म्हटलंय, आचारसंहितेच्या काळात काही नवीन योजना असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाची परवानगी घ्या. आपण आचारसंहिता अगोदर ही योजना सुरू केली आणि आचारसंहिता आडवी यायला नको म्हणून आता नोव्हेंबर 20 ची निवडणूक झाली, आचारसंहिता संपल्या संपल्या डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात येणार आणि पुढचे पण हप्ते सुरू राहणार. ही योजना बंद होणार नाही. ही योजना कायमस्वरूपी आम्ही केली. 33,000 कोटी वर्षाला लागतात, त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कारण आम्ही कुणालाही फसवणारे नाही. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकरी कुटुंबातून मी आलोय, सर्वसामान्य गरीबातून मी आलोय. गरिबी मी पाहिली आहे, माझी आई कशी तिची तगमग मी पाहिली, काटकसर पाहिली आहे. महिना चालवताना शिक्षण फीचे पैसे, दुधाचे पैसे, राशनचे पैसे, हे सगळं मी पाहिलंय. आणि म्हणून मी जेव्हा विचार केला, जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा देण्याचा प्रसंग येईल तेव्हा मी सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणी भावांना शेतकऱ्यांना दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते मी करून दाखवलंय. सरकारने महायुतीने करून दाखवलंय. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, हे देणारं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, कोणी का कोणी माईचा बाप आला तरी, मायका लाल आला तरी ही ladki bahin yojna बंद होऊ देणार नाही. हा शब्द आहे एकनाथ शिंदेचा. एक बार कमिटमेंट दिया तो फिर खुद की भी नहीं सुनता. आणि ladki bahin yojna आपल्याला मी सांगतो, एका महिन्याच्या आत त्याची अंमलबजावणी पण केली. खात्यात 2 हप्त्याचे पहिले पैसे दिले, लगे विरोधक चक्रावले, त्यांचे डोळे पांढरे झाले, तोंड काळं झालं, बुरी नजर वाले तेरा मुख काला म्हणतो तसं. गुलाबराव थोडा मैं भी सीख रहा हूं. आणि म्हणाले पैसे आलेत, लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार पैसे काढाल म्हणून काढून घ्या. अरे बाबानो, हे देणारं सरकार आहे, हे देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे पैसे दिल्यानंतर पुढचे पण दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता पण आम्ही दिला. आम्हाला माहित होतं की आचारसंहिता लागल्यावर हे लोक ह्याच्यामध्ये आडवा मांजर घालतील, खोडा घालतील, आणि म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले.
माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले का? हात वर करा. आता चंदू भैया आणि इकडे लाडक्या बहिणी, इकडे लाडके भाऊ आहेत. आता एवढे लोक जर तुमच्या प्रचारात उतरले तर समोरच्याचा डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. मदत केली आपण. आज काही लोक म्हणतात हे सरकार या धर्माच्या विरुद्ध आहे, त्या धर्माच्या विरुद्ध आहे. मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या हिंदू बहिणींना पण मिळतं, मुस्लिम बहिणींना पण मिळतं, सगळ्या समाजाच्या बहिणींना सगळी योजना लागू आहे. आम्ही काही दुजाभाव केला नाही, त्याच्यामध्ये आम्ही फरक केला नाही. आज शिक्षणामध्ये पण जिला उच्च शिक्षण घ्यायचं त्याच्यामध्ये जात पात धर्म काही नाही ठेवला. 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण प्रत्येकाच्या कुटुंबाला होती, ते 5 लाख रुपये केले. त्याच्यामध्ये कुठं जातपात ठेवली आहे गुलाबराव? सगळ्या जाती, सभी जाती पाती के सगळ्या जाती पातीच्या धर्माच्या लोकांना त्या योजना आहे.
एकतर सुरुवातीपासूनच ladki bahin yojna ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचं सरकार देऊ शकलंय म्हणून ती त्यांना रुचली आहे. पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतंय की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे. साधारणपणे ही योजना 28 जून 2024 मध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. 1 जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यातले 2-3 महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे 1 कोटी 33 लक्ष होती, जे 17-18 ऑगस्ट 2024 मध्ये लाभ आम्ही वितरित केला. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती. आणि या आधी सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो, त्या विभागालाच असतो. आज महिला व बालविकास विभाग जो आहे हा कृषी व्याप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. 6-7 लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या 6-7 लाखापैकी साधारणपणे 5 ते 5.5 लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होते आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या, म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा 1000 रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना 1500च्या ऐवजी 500, जे आपण GR मध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल 1500चा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल, त्याची जी 1000 रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही सन्मान निधीतनंही भरली जाईल. तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे 8 लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी 8 लाखापैकी 2 लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला. त्या 2 लाखापैकी